सावधान! तुम्हीही जर पत्नीला घर खर्चाबाबत बोलत असाल तर त्या अगोदर ही बातमी बघा. सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात मोठा निकाल दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वोच्च न्यायालयानं एका याचिकेवरील सुनावणी दरम्यान एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. पतीनं पत्नीला घर खर्चाला हिशोब ठेवण्यास सांगणं ही क्रूरता ठरत नाही, अशी महत्त्वाची टिप्पणी करत पत्नीनं तिच्या पतीविरुद्ध दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी फेटाळून लावली. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की एखाद्या पुरुषानं आपल्या पत्नीला घरातील सर्व खर्चाचा हिशोब ठेवण्यासाठी एक्सेल शीट तयार करायला लावणं ही क्रूरता मानली जाऊ शकत नाही. तसेच पत्नीनं पतीविरुद्ध दाखल केलेला एफ आय आर रद्द करताना न्यायालयानं असंही म्हटलंय की पुरुष अनेकदा आर्थिक बाबींवरून वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण पतीच्या आर्थिक वर्चस्वाचा पत्नीचा आरोप क्रूरता असू शकत नाही किंवा हे फौजदारी कारवाई करण्याचं कारण असू शकत नाही. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्न आणि आर महादेवन यांच्या खंडपीठानं म्हटलंय की वैवाहिक तक्रारी हाताळताना न्यायालयांना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. अशा प्रकारचा सामना करताना वास्तव परिस्थिती देखील लक्षात घ्यावी लागेल, कारण वैवाहिक जीवनात दररोज काही ना काही खटके उडत असतात, म्हणून त्याला क्रूरता म्हणून वर्गीकृत केलं जाऊ शकत नाही. या संदर्भातील वृत्त लाईव्ह लॉच्या हवाल्यानं जनसत्तानं दिलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की पती आई वडिलांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पैसे पाठवण्याच्या कृतीचा अर्थ फौजदारी खटल्यासाठी आधार म्हणून लावता येणार नाही. तसेच तक्रारदाराला सर्व खर्चाची एक्सेल शीट ठेवण्यास भाग पाडल्याचा आरोप जरी खरी मानला तरी तो क्रूरतेच्या व्याख्येत येत नाही, कारण ही परिस्थिती भारतीय समाजाची प्रतिबिंब आहे, जिथं घरातील पुरुष अनेकदा महिलांच्या आर्थिक स्थितीवर वर्चस्व गाजवण्याचा आणि नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण म्हणून फौजदारी खटला हे सूड उगवण्याचं साधन बनू शकत नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. या बाबतीत आपले काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.